नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे अमूच्या गावामध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या बागेमध्ये बरंचसं पर्माकल्चर फूड फॉरेस्ट डेव्हलप केलेलं आहे, जिथे ऊन, सावली, फळ, भाजीपाला सगळं एकत्रित केलं जातं. त्याच्यामध्येच आपण थोडंसं इंटरक्रॉप्स पण घेतो, त्याचबरोबर इंटरक्रॉप्सबरोबर आपण इंटिग्रेटेड फार्मिंग मॉडेल्स पण उभे केलेत. म्हणजेच काय तर ह्याच सगळ्या शेत जमिनीवरती तुम्हाला कुठे झाडं तर दिसतीलच, पण कुठे फळं पण दिसतील, कुठे भाजीपाला पण दिसेल आणि त्यातच कुठेतरी एक कोंबडी दिसेल, कुठेतरी आपल्याला खेकडा दिसेल किंवा कुठेतरी मत्स्यपालन दिसेल किंवा कुठेतरी गाई दिसतील. सो एकंदरीत हे सगळं अमूच्या गावामध्ये तुम्हाला सगळं पाहायला मिळतं आणि अनुभवायला मिळतं. आजचा व्हिडिओ आपण जो काही खास बनवत आहोत तो ह्या संदर्भातच आहे की कौल तोडणी हा प विषय जो आहे म्हणजेच काय तर झाडांना खडसणं, पानगळती होण्याच्या आधी हे पालवी खडसणं म्हणजेच काय तर हे जे काही तुम्हाला वरती साईड ब्रांचेस दिसत आहेत झाडांच्या अवतीभोवती पसरलेत, तर तो जो घेर आहे तो आपल्याला थोडासा कमी करायचा आहे, जेणेकरून झाडाला थोडंसं अजून मजबूती मिळेल, पुन्हा नवीन फांदी फोडून झाडाचं चांगलं ग्रोथ होण्यासाठी. त्याच व्यतिरिक्त आपल्याला हा सगळा जो काही पालापाचोळा मिळतोय, जो तुम्ही मागे देखील पाहू शकता खाली आजूबाजूला पडलेला दिसतोय, ते हळूहळू आता वारंवार होत राहणार आहे. कारण का पानगळतीचा जो काही विषय आहे तो होण्याआधी आपल्याला ही पानं आपल्याला आपल्या शेतामध्ये न्यायची आहेत, म्हणजेच काय तर खत स्वरूपात आपल्याला ते आपल्या शेताला देणं आहे. यासाठीच कौल तोडणी जी असते ती युजली भात शेती जे करणारे शेतकरी आहेत त्यांना जानेवारीमध्ये कौल तोडून ठेवणं गरजेचं असतं. तर समोर जे बघताय ते आपले पानकर दादा आहेत आणि बघा हे झाडाचा तुम्ही एक अंदाज घेऊ शकता, साधारण चाळीस ते पन्नास फुटाच्या वर झाड झालेलं आहे आणि हे सागाचं झाड आहे. ही झाडावर चढणारी पहिली गोष्ट ही लास्टची पिढी. उद्या मला जरी कोणी सांगितलं किंवा ह्यांच्या मुलांना देखील सांगितलं झाडावर चढणं, तर हे सगळं कायमचं बंद होणार आहे. हे आपल्या कोकणातलं दुर्दैव आहे. तर झालं असं की आपण ह्या सगळ्या झाडांना आपल्याला थोडंसं ऊन द्यायचं आहे, कारण का आता जेव्हा आपण पर्माकल्चर फूड फॉरेस्ट डेव्हलप करत असतो, जे तुम्हाला समोर घनदाट जंगल दिसतंय, त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीचा देखील एक अंदाज घेऊन काम करणं आहे की बॉटमपर्यंत थोडंसं का होईना पण ऊन दिसलं आलं पाहिजे. जसं तुम्ही बघू शकता पानकर दादा वर वर चाललेले आहेत आता, ते आता त्या साईडला त्या एका पोझिशनवरती आता उभे आहेत जिथे आपल्याला त्यांना पूर्ण हे साईड ब्रांचेस कट करायचे. स्टोरीमध्ये आपण सांगितलं होतं की आपण झाडं खडसून घेत आहोत, म्हणजेच काय तर आपण कौल तोडणीच्या कामाला लागलेलो आहोत. आजूबाजूचे जे काही पसार होता झाडांचा, ब्रांचेस होते, साईड ब्रांचेस, त्यांना खडसून ते खाली अशा रीत्यामध्ये टाकून ठेवत आहेत. टाकून ठेवणं हे पण खूप मोठं स्किल आहे, कारण का एका हाताने आपल्याला आपलं स्वतःला सांभाळायचं आहे, दुसऱ्या हाताने आपल्याला कोयतीचा वापर करून फांद्या तोडून व्यवस्थितरित्या तर फांद्या खाली सोडायचं आहे. हे सगळे स्किल्स असणं फार इम्पॉर्टंट आहे आणि खूप मोठा टास्क आहे, जे कदाचित आपल्याला कुठे दुसरीकडे बघायला मिळणार नाही कोकणाशिवाय. दुसरी गोष्ट, कौल तोडणी हे का केलं जातं तर ते आज समजून घ्यायचा प्रयत्न आहे. शेतीची कामं नुसती पावसाळ्यामध्ये भात लावणी केली आणि नोव्हेंबरमध्ये भात कापणी केली इतकंच नसतं, तर त्या आधीपासून बारा महिन्यामध्ये थोडी थोडी दर महिन्याला काही ना काहीतरी कामं आयोजित केलेली असतात. तर ती कशी असतात तर जानेवारी महिन्यामध्ये पहिलं काम जे येतं ते म्हणजे कौल तोडणी, आणि ह्याच साईड ब्रांचेसचा आपण वापर करतो जळ जळकाव करण्यासाठी. म्हणजेच काय तर आपण जे काही तरवा भाजतो, जिथे सीड सोईंग करतो भाताचं, तिथे एका विशिष्ट प्रकारची जाळपोळ केली जाते, ज्या जाळपोळमध्ये नुसतंच पालापाचोळा नाही तर काडी कचरा नाही तर त्याच्याबरोबर शेण असतं, इतर सगळे घटक असतात ज्याच्यामध्ये गवत पण आलं, कुठलंही सुकं आपल्या शेतामधलं वेस्ट लेफ्ट ओव्हर आपण त्या शेतामध्ये जाळून घेतो. याने होतं काय तर चांगल्या रीत्यामध्ये एक जमीन तयार होते ज्यामध्ये कॅल्शियम स्वरूपामध्ये आपल्याला राख मिळते आणि दुसरी गोष्ट जे काही आपण सीड सोईंग केलं आहे त्या सगळ्या एरियामध्ये चांगलं एक सुपीक जमीन निर्माण होते. सगळाच पातेर आपल्याला भात शेती करण्यासाठी नाही तर काही पातेर आपल्याला कंपोस्ट खत बनवण्यासाठी पण खूप उपयोगी ठरतो. माझ्या हातामध्ये पण कोयती आहे, कमरेला जी बघता तिला आकडी म्हणतात. काम करताना जर तुमचं काम झालं तर तुम्हाला हँड फ्री बोलायचं असेल तर अशा वेळेस या आकडीचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे पानकरदा देखील एवढ्या वरती झाडावर चढताना आकडीची मदतीनेच वर कोयती घेऊन जातात. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज रीलमध्ये बघायला मिळतील. दुसरीकडे माझं काम काय ते मी थोडक्यात सांगतो. पानकरदानी एकदा वरची सगळी झाडाची फांदी मोकळी करून खाली दिली की मला ह्या फटाफट एरियाला क्लिअर करणं. क्लिअर करणं काय म्हणजे दोन गोष्टी करणं. एक तर हे सगळ्या ज्या काही शेंड्यांवरती पानं आहेत किंवा ह्या सगळ्या छोट्या बारीक बारीक काड्या आहेत त्याला आपल्याला वेगळं ठेवणं, जे आपण जाळपोळसाठी वापर करणार आहोत. त्याचप्रमाणे इतर अशा काड्या ज्या आहेत शेंड्या व्यतिरिक्त त्या आपल्याला फाट्यांच्या स्वरूपामध्ये मिळतात. आणि जे मोठे मोठे ओंडके आहेत म्हणजेच काय, हे असे जे खांब म्हणून वापर करू शकतो किंवा आपल्याला कुठे सपोर्ट घ्यायचा असेल, झाडांना आपल्याला सपोर्ट द्यावा लागतो पावसाळी, त्यावेळेस ह्या काट्या फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. जेव्हा आपण फांद्या खडसतो तेव्हा आपल्या झाडांना फ्री स्पेस मिळते, काही झाडांना ऊन मिळतं, त्यांची रॅपिड ग्रोथ होते. झाडं खडसल्यामुळे त्या झाडाची ग्रोथ देखील थोडीशी चांगली होते. असं म्हटलं जातं जेव्हा झाडं आपण खडसतो तेव्हा झाडं फुगतात, फुगण्यासाठी हेल्प होते, कारण का त्यांचं जे काही अन्न वेस्ट कुठेतरी जात होतं साईड ब्रांचेसना ते त्यांच्या खोडामध्येच राहतं आणि ते त्यांचं ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी थोडंसं इम्प्रूव्हमेंट होतं. दुसरीकडे हा पालापाचोळा आपला जमिनीमध्येच कुजतो किंवा आपण कंपोस्ट खत करतो. तिसरी गोष्ट, ह्या पाल्यापासून आपण भाताचं जे काही आपण तरवा भाजून घेतो त्यासाठी आपल्याला एक चांगल्या रीत्यामध्ये कॅल्शियम प्रोव्हाइड करता येतं आपल्या जमिनीमध्ये. आणि ॲट the end ह्या सगळ्या लाकडांपासून उरलेल्या आपण फाटीसाठी देखील वापर करतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला कुठेही आपल्याला सपोर्ट द्यायचा असेल झाडाला तेही वापर करू शकतो. सो एकंदरीत कौल तोडणी ही नुसती भात शेती संदर्भात नाही तर ओव्हरऑल सगळ्या गोष्टींशी निगडीत आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. या रीलद्वारे तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया आली असेल कौल तोडणी नक्की कशी केली जाते आणि का केली जाते. धन्यवाद.